सर्व आवाज दे धड़क पने चानल मंझेच, दे, धड़क, दे धड़क। नमस्कार, सर्वसामान्यांचा दे दे सा श्रीपती माने यांच्यामुळे शेतीचा परिसर हिरवागार डॉक्टर दगडू माने कैलासवासी श्रीपती माने यांच्या शेतकऱ्यांसाठी आयुष्य खर्ची डॉक्टर दगडू माने शिरोळी येथे कैलासवासी श्रीपती पांडू कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेची छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत सर्व विषयांना मंजुरी शिरोळचे माजी उपसरपंच कैलासवासी श्रीपती माने अण्णा यांनी सामाजिक व कृषी क्षेत्रात काम करताना मागास व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शेतीची शेती पाणी योजना सुरू केली शेतकरी हितासाठी त्यांनी आयुष्य खर्चे घातले असून त्यांच्या दूरदृष्टीमुळेच शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचा परिसर हिरवागार झाला आहे त्यांनी केलेल्या आदर्शवत कार्याची परंपरा कायम ठेवून शेतकरी सभासदांच्या उत्कर्षासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशी ग्वाही चेअरमन डॉक्टर दगडू श्रीपती माने यांनी दिली येथील कैलासाचे श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या कार्यालयात छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली यावेळी चेअरमन डॉक्टर दगडू माने बोलत होते संस्थेचे सचिव सर्जराव माने यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली यावेळी इतर सहकारी पाणी पाणीपुरवठा संस्थापेक्षा संस्थेची पाणीपट्टी आकारणी अल्प असल्याने चालू वर्षीच्या पाणीपट्टी दरात एक हजार रुपये दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला चेअरमन डॉक्टर दगडू माने म्हणाले कृष्णामाई पाणीपुरवठा संस्थेला कैलासवासी श्रीपती माने यांचे नाव देऊन सभासदांनी त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास व्यक्त केला ही बाब अभिमानास्पद आहे कैलासवासी श्रीपती अण्णांनी श्रमाला महत्त्व देऊन विश्वास व प्रामाणिकपणा जोपासला होता हीच विचारधारा जोपासून शेतकऱ्यांना अल्प दरात शेतीला पाणी देत आहोत यापुढेही शेतकरी हिताचे धोरण राबवताना सभासदांनी साथ द्यावी असे आवाहन डॉक्टर माने यांनी केले या सभेस वाईस चेअरमन रामचंद्र माने लक्ष्मण माने राजेंद्र दाभाडे गजानन माने चंद्रशेखर कोळी नरसिंगा कोळी सचिन गंगाधर राजेंद्र दाभाडे शिवाजी माने यांच्यासह सभासद व कर्मचारी उपस्थित होते श्रीपती पांडू माने सहकारी कृष्णा संस्थेच्या सर्वसाधारण सभेसाठी आज ही छत्तीसावी सर्वसाधारण सभा खऱ्या अर्थाने संस्था स्थापन झाली एकोणीसशे अठ्याऐंशी मध्ये आणि त्यानंतर बरेच लोकांनी प्रयत्न केला पण ती काही संस्था कार्यरत झालं नाही पण माझे पिता श्री श्रीपती अण्णा यांनी खऱ्या अर्थानं एकोणीशे चौऱ्याण्णवला ही कृष्णाबाई ना या नावानं सहकारी पाणीपुर संस्था सुरू केली या संस्थेत त्या काळापासून ज्या ज्या शेतकरी मंडळींनी योगदान दिलं त्यामुळं खऱ्या अर्थाने या संस्थेचं आज ही गावामध्ये चर्चा असते या संस्थेच्या सभासदामुळं खऱ्या अर्थानं उत्कर्ष हा सुरू आहे आणि अशा वेळेला या संस्थेला सगळ्यांचं पाठबळ सगळं चांगल्या पद्धतीने असल्यामुळं आपल्या सभासदांचं काही या परिसरला खरेवर्धन पाणी पण अण्णांनी दूरदृष्टी ठेवून तुमच्या सर्वांची साथ घेऊन चांगल्या पद्धतीने या भागाचा परिसराला हिरवाई करण्याचं काम हिरवागाय परिसर करण्याचं काम स्वप्न अण्णांनी ते पूर्ण केलं अण्णा आज आमच्यात जाऊन बऱ्याच अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाली पण अण्णांची आज ही आठवण जसं आपण सभासद काढतो शेतकरी काढतायत बाधाबाधावर चर्चा होते त्याचपर्यंत आज गावात ही चर्चा होते की अण्णा अजून असायला हवे होते म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय या संस्थेबद्दल सर्वांनाच आपुलकी आहे यापुढच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या वे योजना राबवून संस्थेचा उत्कर्ष आपण साधणार आहोत सा सा पण हे करीत असताना काही मागे पुढं असेल पण थकबाकी मात्र त्या वेळेत आपल्या सर्वांनी भरली पाहिजे यासाठी आता बऱ्याच सगळ्या विषयावर चर्चा झाली सर्व विषय खेळीमेळच्या वातावरणात सर्वांनी आपण मंजूर केले अशाच पद्धतीनं आपली यापुढे सुद्धा संघटित एक ताकद या संस्थेच्या पाठबळ पाठीशी राहावी अशी मी अपेक्षा करतो आणि आता यानंतरच जनरल बेटिंग नंतर आपण पुन्हा ही कार्यकारी संचालक मंडळाची मिटिंग असणार आहे संचालक मंडळाची त्यावेळी सुद्धा आपण सुद्धा मी गेल्या वेळेस म्हटलं होतं की आपण सगळ्यांनी खेळीमेच्या वातावरणात इथं पदासाठी नाही आहे कोण जे आहे ते पदासाठी नाही आहे इथं नावासाठी नाही संस्थेसाठी आहे सर्वांनी मिळून हे काम करायचं आहे ही भूमिका घेऊनच इथनं सुद्धा आपण पुढे वाटचाल करणार आहोत त्यामुळं कोणाचे काही अजूनही काही प्रश्न असतील कुणाचे काही शंका असतील जरूर विचारा आपल्याला यातून शंकेचं निरसन करून संस्था अधिक चांगल्या कोपणराव कांबळे हा शेताच्या शिवारामध्ये एक पाटकरी म्हणून चांगलं पूर्व आहे शेताच्या शिवारामध्ये फिरत असतं सजीराव आपले त्यांची तब्येत बरी नसते तरी पण संस्थेसाठी प्रयत्न करतात पडतात आम्ही बरेच वेळा काही कर्मचाऱ्यांना म्हणतो की तुम्ही वेळ देत नाही बाकी गोष्टी आहेत अशा सगळ्या अडचणी आरोग्यदृष्टीनं बऱ्याच अडचणी आल्या माझी काही सभासद या ठिकाणी काही बरेच आजारी होते काही हो लोकांना अनेक अडचणी येतात तर अशा वेळेला सुद्धा संस्थेचे कर्मचारी एक चांगला विचार घेऊन पिकाकडे बघून तुम्हाला सहकार्य करत असतात त्याही कर्मचारी आपण आपण हसत खेळत मैत्री म्हणून तो कामगार नाही सेवक नाही आम्ही त्यांना समजतो की आमचा या श्रीपती पांडुबा आणि कृष्णाबाई सखरी पाणीकोडा संस्थेचा एक परिवारातला घटक आहे त्यामुळे असंच परिवार, परिवार म्हणून या पुढच्या काळात सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण एकत्र राहून काम करत राहूया जेणेकरून शेतकऱ्यांचा आणि शेतीचा उत्कर्ष होईल नमस्कार आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या